सहकारातून ग्रामोन्नती करणारा आणि संतांची भूमी म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याची ओळख आहे. नगर जिल्ह्याला सात जिल्ह्यांच्या सीमांनी जोडलेलं आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात मोठा जिल्हा म्हणून सुद्धा नगर जिल्ह्याला ओळखलं जातं. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला नगर जिल्हा सहकारी चळवळीसाठी ओळखला जातो. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर प्रभाव पाडणारे बडे राजकारणी याच जिल्ह्यात नेहमीच घडलेत. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तीर्थक्षेत्र शिर्डी, मेहेरबाबांची समाधी, घरांना दारे नसलेले शनी शिंगणापूर, अहिल्यादेवींचं जन्मस्थान चौंडी ही धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळं याच जिल्ह्यात आहेत. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळीत जिल्ह्यातील अनेकांचं मोठं योगदान राहिलंय. राज्यातील पहिला सहकारी साखर कारखाना विठ्ठलराव विखे यांनी नगर जिल्ह्यातील प्रवरा या ठिकाणी स्थापन केला. राज्यातील सर्वाधिक साखर कारखाने नगर जिल्ह्यातच आहेत आणि त्यामुळेच सहकाराची पंढरी म्हणून सुद्धा या जिल्ह्याला संपूर्ण देशात ओळखलं जातं. लोकसभेचे दोन आणि विधानसभेचे बारा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे दोन आमदार, ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे तीन आमदार, भाजपचे तीन आणि काँग्रेसचे दोन आमदार, तसेच शंकरराव गडाख यांच्या रूपाने एक अपक्ष आमदार आहेत. आता यंदाच्या निवडणुकीत या मतदारसंघामध्ये नेमकं कोण बाजी मारणार, सध्या या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोण उमेदवार आहेत आणि कोणाची जिंकण्याची शक्यता आहे, हे थोडक्यात आपण समजावून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. तर नगर जिल्ह्यातला सर्वात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे संगमनेर. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेच्या साहेबराव नवले यांचा पराभव केलेला होता. या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांना एक लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी हजार मतं मिळालेली होती, तर साहेबराव नवले यांना त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस मतं मिळालेली होती. आजवरच्या निवडणुकीतील सर्वाधिक चौसष्ट टक्के मतं थोरात यांना मिळालेली होती. यावेळेस महाविकास आघाडीकडून उभे असलेल्या बाळासाहेब थोरातांच्या विरोधात महायुतीकडून शिंदे गटाच्या अमोल खताळ यांना उमेदवारी दिली गेली आहे. माजी खासदार सुजय विखे पाटलांनी बाळासाहेबांविरुद्ध रान उठवण्याचा प्रयत्न केलाय, पण सध्या संगमनेरमध्ये सबकुच बाळासाहेब असंच चित्र आहे आणि यामुळेच येणारा निकाल हा फक्त औपचारिकता असेल असं म्हटलं जात आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी विधानसभा मतदारसंघ. तिथे दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसच्या सुरेश थोरात यांचा पराभव केलेला होता. शिर्डी मतदारसंघातून गृहनिर्माण मंत्री राधाकृष्ण विखे यांनी सलग सातव्यांदा विजय मिळवलेला होता. राधाकृष्ण विखे पाटील यावेळी एकोणसत्तर हजारांचं मताधिक्य घेऊन विजयी झालेले होते आणि यावेळेस राधाकृष्ण विखेंच्या विरोधात काँग्रेसकडून प्रभावती घोगरे उभ्या आहेत. काँग्रेस पक्षश्रेष्ठी दिल्लीमधून शिर्डी मतदारसंघावरती लक्ष आहे, जेणेकरून विखे पाटलांना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवता येईल याकडे महाविकास आघाडी लक्ष देते. आणि तरी सुद्धा विखे परिवाराचं आजवरचं तिथलं योगदान पाहता विखे पाटलांचं पारडं तुलनेनं जड आहे, पण तरी सुद्धा निकाला दिवशी सर्व चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोले.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या किरण लहामटे यांनी भाजपच्या वैभव मधुकरराव पिचड यांचा पराभव केलेला होता. डॉक्टर किरण लहामटे यांना एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतं मिळाली होती, तर वैभव पिचड यांना पंचावन्न हजार सातशे पंचवीस मतं मिळाली होती. पण यावेळेस मात्र या मतदारसंघात तिरंगी लढत होती. विशेष म्हणजे सर्वजण जिंकण्याची ताकद राखून आहेत. किरण लहामटे अजित पवार गट विरुद्ध अमित भांगरे sharad pawar गट असा मुख्य सामना इथे आहे. पण सध्या या दोघांना सुद्धा जड जाणारे वैभव पिचड हे किती मतं घेतात आणि कुणाचा खेळ बिघडवतात हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. पण इथला सामना अवघड आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोपरगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आशुतोष काळे यांनी भाजपच्या उमेदवार स्नेहलता कोल्हे यांना निसटता पराभव केलेला होता. आशुतोष काळे यांना सत्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट मतं पडलेली होती, तर भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांना शहाऐंशी हजार सातशे चव्वेचाळीस मतं मिळालेली होती. आशुतोष काळे यांना साडेआठशेचं लीड मिळालेलं होतं. यांना विवेक कोल्हे यांनी भाजपच्या सांगण्यानुसार थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या तिथं sharad pawar गटाचे संदीप वरपे विरुद्ध अजितदादा गटाचे आशुतोष काळे अशी लढत होणार असून कोपरगावमध्ये अटीतटीची लढाई होणार असं बोललं जात आहे. त्यानंतर आहे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या लहू कानडे यांनी शिवसेनेच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केलेला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लहू कानडे यांना त्र्याण्णव हजार नऊशे सहा मतं मिळालेली होती, तर शिवसेनेच्या भाऊसाहेब कांबळे यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे बारा मतं पडली होती. यावेळेस इथून शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे, अजित पवारांचे लहू कानडे आणि काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले अशी मुख्य लढत आहे. पण या उपर अजून काही ताकदीचे उमेदवार रिंगणात असल्यामुळे मत विभाजनाचा नेमका कुणाला फायदा होईल आणि कुणाचं नुकसान होईल याचा अंदाज तुर्तास लावणं कठीण आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नेवासा. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेवासा मतदारसंघातील क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार शंकरराव गडाख यांनी भाजपच्या बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केलेला होता. त्या निवडणुकीमध्ये शंकरराव गडाख यांना एक लाख सोळा हजार नऊशे त्रेचाळीस मतं पडली होती, तर बाळासाहेब मुरकुटे यांना शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी मतं पडली होती. यांना तिथं महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाकडून शंकरराव गडाख यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या पुढे शिंदे गटाचे विठ्ठलराव लंघे पाटील आणि प्रहारकडून बाळासाहेब मुरकुटे यांचं आव्हान आहे. पण मतविभाजनाचा विचार केला तर सध्या गडाख यांचं पारडं जड मानलं जात आहे, पण तरी सुद्धा निकालात मोठा उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शेवगाव पाथर्डी. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतापराव ढाकणे यांचा पराभव केलेला होता.
या निवडणुकीमध्ये मोनिका राजळे यांना एकूण एक लाख बारा हजार पाचशे नऊ मतं पडलेली होती, तर प्रतापराव ढाकणे यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा मतं मिळालेली होती. यावेळी सुद्धा भाजपच्या मोनिका राजळे यांच्यासमोर sharad pawar गटाचे प्रतापराव ढाकणे यांचंच आव्हान आहे आणि विशेष म्हणजे अजून पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. जरांगे पाटील फॅक्टर तिथं इम्पॅक्ट करेल असा अंदाज सध्या तरी वर्तवला जातोय. मोनिका राजळे यांना पंकजा मुंडे यांनी बळ दिलेलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी प्रतापराव ढाकणे यांनीही जोर लावलेला दिसतोय. दरम्यान तिथं अटीतटीची लढत होणार आहे. पुढे आहे राहुरी विधानसभा मतदारसंघ. गेल्या निवडणुकीमध्ये राहुरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राजक्त तनपुरे यांनी भाजपच्या शिवाजी कर्डिले यांना पराभवाची धूळ चारलेली होती. ही निवडणूक अटीतटीची झालेली होती. या निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांना एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस मतं मिळालेली होती, तर भाजपच्या शिवाजी कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार नऊशे आठ मतं मिळालेली होती. यावेळेस सुद्धा प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजीराव कर्डिले याच दोघात लढत होती. दरम्यान तनपुरे sharad pawar यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले हा मुद्दा त्यांना नगरमध्ये साथ देईल असं बोललं जात आहे. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे पारनेर. मंडळी, पारनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली लोकसभेचे सध्याचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके विजयी झाले. त्यांनी पारनेरमधून तीन टर्म आमदार राहिलेल्या शिवसेनेच्या विजयराव औटी यांचा पराभव करण्याची किमया साधलेली होती. सध्या निलेश लंके लोकसभेत गेल्यामुळे पारनेरमध्ये निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके मैदानात उतरल्या. त्यांच्यासमोर ajit pawar गटाचे काशीनाथ दाते यांचं आव्हान आहे आणि नुकतंच लंके यांचे कट्टर विरोधक असलेले विजय औटी यांनी काशीनाथ दाते यांना समर्थन दिलेलं असल्यानं राणी लंकेंच्या समोरचं आव्हान टफ झालंय. सुरुवातीला सामना एकतर्फी होण्याची शक्यता होती, पण आता सामना रंगतदार होणार आहे. तिथे विखे पाटील आणि ajit pawar हा फॅक्टर इम्पॅक्टफुल ठरू शकतो असं बोललं जातंय. पुढे आहे नगर शहर विधानसभा मतदारसंघ. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नगर शहर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या संग्राम जगताप यांनी शिवसेनेच्या अनिल भैया राठोड यांचा पराभव केलेला होता. सध्या sharad pawar गटाचे अभिषेक कळमकर यांना ajit pawar गटाच्या संग्राम जगताप यांचं आव्हान आहे. संग्राम जगताप हे इथून सलग दोन वेळा निवडून आलेले आहेत. कळमकर यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आलेली आहे, पण तरी सुद्धा त्यांनी मोर्चे बांधणी करण्यात जरा सुद्धा कसूर ठेवलेली दिसत नाहीये. sharad पवारांना मिळणारा पाठिंबा बघता संग्राम जगताप यांना तिथं यावेळी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. तिथंही अटीतटीची लढाई नाकारता येत नाही. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राहुल जगताप यांचा निसटता पराभव केलेला होता. या ठिकाणी सध्या प्रमुख लढत आहे ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे आणि भाजपचे विक्रमसिंह पाचपुते यांच्यात. पण सध्या sharad pawar पक्षाचे बंडखोर राहुल जगताप आणि वंचित बहुजन आघाडीचे अण्णासाहेब शेलार यांनी तिथं दोन्हीकडच्या स्ट्रॉंग उमेदवारांना धडकी भरवलेली आहे. आता ते कोणाचा खेळ बिघडवणार की स्वतःच किंग बनणार याची उत्सुकता सुद्धा संपूर्ण मतदारसंघात आहे. आणि आता सर्वात शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ.
गेल्या निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये शरद पवारांचे नातू रोहित पवार यांनी भाजपचे तत्कालीन मंत्री राम शिंदे यांना पराभवाची धूळ चारत जायंट किलर ठरलेले होते. रोहित पवार यांनी पहिल्याच प्रयत्नात राम शिंदे यांना आसमान दाखवलेलं होतं. गेल्या पाच वर्षातला रोहित पवार यांचा मतदारसंघातला वावर पाहता दोन हजार एकोणीस पेक्षा यावेळेस त्यांचं पारडं किंचित जड आहे असं म्हटलं जात आहे. पण राम शिंदे यंदा फुल तयारीनं उतरले आणि त्यामुळेच लढाई प्रेक्षणीय आणि काटेकी टक्कर स्वरूपाची होणार असं बोललं जात आहे. तर मंडळी, हे नगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांसाठी फार महत्वाचा आहेत असं बोललं जात आहे. यासोबतच यावेळेसची निवडणूक ही नगरमधील काही नेत्यांचं राजकारण संपवणारी सुद्धा ठरू शकते असा अंदाज राजकीय जाणकारांचा आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, नगरच्या बारा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमका विजय कोणाचा होऊ शकतो? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.